पाटण माळुंगे आणि हडसर 2000 रुपयाची कुस्ती आहे पहा. दोन्ही नामांकित पैलवान आहेत. पाटण माळुंगे आणि हडसर जुन्नर आंबेगाव.
गंभीर मागं बस थोडा इथं.
या ठिकाणी श्री काळ भैरवनाथ महाराज यात्रा उत्सव आसाने यांचा या ठिकाणी हँडबेल प्राप्त झालेला आहे. यात्रा आहे गुरुवार दिनांक 10/4/2025. करमणुकीचा कार्यक्रम चंद्रकांत ढवळपुरीकर लोकनाट्य तमाशा मंडळ याचा बहारदार कार्यक्रम होईल आणि कुस्त्यांचा जंगी आखाडा शुक्रवार दिनांक 11/4/2025 सायंकाळी 4 ते 6 LCD TV आणि आकर्षक बक्षीस 50 रुपये ते 10,001 रुपयापर्यंत इनाम आसाने या ठिकाणी दिला जाईल. तरी शुक्रवार दिनांक 11/4/2025 रोजी आखाडा आसाने या ठिकाणी होईल. सर्व पैलवान, कुस्ती प्रेमी आणि प्रेक्षक यांनी त्याचा त्या ठिकाणी आनंद घ्यायचा आहे. तिकडे बाजूला घ्या बरं तो दादा, तिकडे त्या साईडला. हा, एका बाजूला घ्या, इथून फक्त प्रेक्षकांना पाहू द्या. आकर्षण आहे गदा, त्यामुळे त्याच्यावरती जास्त पैलवान येत आहेत. आकर्षणाचा विषय आहे चांदीची गदा, 2 वर्षासाठी फिरती गदा असणार आहे ती. फिरते राहा, फिरते राहा, तिकडं फिरते राहा.
हे पहा, जांद्रे साहेबांच्याकडे असलेल्या पलवानावरती शिंजोर 1200 रुपये.
मागाशी धरून दिला ना, आता बाबा म्हणते धरू नको.
समस्त ग्रामस्थ मंडळी माळीन यांच्याकडून 1200 रुपये.
मागाशी धरून दिलाय अक्षयच्या.
1500 रुपये लास्ट.
गावकरी मंडळांचे 1500 रुपये. शिंजोर 1500 रुपये. चालला पहिलवान.
पाटण माळुंगे आणि हडसर नामांकित कुस्ती मैदानामध्ये चालू आहे. पैलवानांनी आपला खेळ दाखवायचा आहे, अन्यथा आपल्याला 2 मिनिटाचा वेळ दिला जाईल.
विलास.
शिंजोर 1500 रुपये. चालला पहिलवान, चालला.
चला पलीकडं गडबड गोंधळ होतोय. पैलवान यांनी जास्त गोळका करू नये, पैलवान यांनी जास्त गोळका करू नये, पलीकडच्याच बाजूला थांबा. नामांकित अशी कुस्ती आहे.
शिंजोर 1700 रुपये. ग्रामस्थ मंडळी मारेन.
हा गडी आलता माव याच्या वद्या होती महागडे एवढे का ना.
कोण खेळ नाही तुझं तब्येत नाही म्हणत होती. आला तर खेळ.
पैलवान यांनी जास्त गोंधळ करू नये. आता आता गोंधळ सुरुवातीला तुम्ही लवकर कुस्त्यांना उठत नाहीत आणि शेवटी शेवटी तुम्ही गोंधळ करता.
का कर मांडा नको दूर एखादा ते खेळत राहते.
ते रोज पाचचे चाले मोकर त्या माझ्या संघाला त्याची माझ्या संघाला
हडसर आणि पाटण माळुंगे नामांकित कुस्ती आखाड्यामध्ये चालू आहे आणि मागचे साहित्यापाशी कॉटपाशी उभे असलेले
बाजू धरला मग अक्षयच्या कुस्तीला काचा धरून देत होते. आता याच्या याला सोड म्हणताय.
मागाश मागडी मारलेला याच्यावर ते गिसव नाही माहिती.
सर्व जे पैलवान मंडळी आहेत त्यांनी खाली बसा.
आप दाबा आलता रे आता
अतिशय चुरशीची कुस्ती या ठिकाणी चालू आहे. दोन्ही पैलवान अतिशय चांगल्या तालमीमध्ये तयार झालेले पैलवान बराच वेळ या ठिकाणी आपला डावपेच करत असताना चालू असलेली मैदानामध्ये कुस्ती. आखाडा अतिशय भरदार आखाडा झालेला आहे.
दमलाय ते.
आता कुस्ती गेले करू मला टपकन आता.
सोडवते ना.
उचल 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 हा दडप.
ओ फिरते राहा, फिरते राहा, चला तुम्ही फिरते राहा, पलीकडच्या बाजूला फिरते राहा.
नीट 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 नीट.
अतिशय नामांकित कुस्ती चालू आहे पहा मैदानावरती आणि अशा पद्धतीने या ठिकाणी कुस्ती चिटपट झालेली आहे. बराच वेळ चालू असलेली पाटण माळुंगे.